वडेट्टीवारांना बाईट सुरू होत आहे, घ्या घ्या पटकन.
खालती कराल बूम थोडे.
प्रेम बघा, सुरू होत आहे बाईट.
हा, ठीक आहे. वडेट्टीवार साहेब, निवडणूक आयोगाने वडेट्टी निवडणूक आयोगाने राष्ट्रवादीचं चिन्ह जे आहे ते अजित पवार गटाला दिलेलं.
बाईट सुरू झाला.
हे त्यात नवीन काय? ज्यावेळेस शिवसेनेचा निकाल आला, शिंदे गटाला शिवसेना बहाल केली, त्याच वेळेस हे अपेक्षित होतं की देशात लोकशाही संपली, सर्व एजन्सी सत्ताधाऱ्याच्या इशाऱ्यावर नाचत आहेत, ते म्हणतील ते पूर्व दिशा, कायदा कानून काही काही नियम संविधान आता काही शिल्लक राहिलेलं नाही. त्याची प्रचिती आहे ती. कोणाचाही पक्ष तोडा, कोणाचाही पक्ष काढा, कोणाचाही पक्ष हिसकावून घ्या आणि कोणालाही देऊन टाका, हे सगळं जे काही चाललेलं आहे या देशातील लोकशाही संविधान संपवण्याचा, मिटवण्याचा, पायदळी तुडवण्याचा सगळा प्रयत्न चाललेला आहे. त्यात सक्सेस होत आहेत हे दिसतं आहे. मुळात हा निकाल गृहीत धरूनच आम्ही होतो आणि तो निकाल आज जो आलेला आहे तो निकाल मला वाटतं की या देशामध्ये आता जे ज्या दिशेनं हा देश सत्ताधारी नेत आहेत ती दिशा या देशाला खड्ड्यात टाकणारी असेल.
अ, ज्या पद्धतीने त्या निकालामध्ये असंही म्हटलं गेलं आहे का त्यांच्याकडे जास्त निवडून आलेले जे आहे लोकप्रतिनिधी असल्यामुळे अशा पद्धतीचा निकाल लागल्याचं सांगितलं जातं.
अरे स आता आमदारांना आमदाराच्या संख्येवर जर पक्षाचा मालक ठरत असतील तर हे मला वाटतं की निवडणूक आयोग हा कठपुतली झाल्याचं आता दिसतंय. कारण पक्षाच्या स्वतःची घटना असते, त्या घटनेनुसार जो अध्यक्ष निवडला जातो तो अध्यक्षच आमदारांच्या उमेदवारीच ठरवतो, त्याच सहीनी त्यांना एबी फॉर्मही दिला जातो आणि ती मुदत काही शरद पवार साहेबांची संपली नव्हती. ज्यांनी ज्यांनी हा पक्ष ताब्यात घेतला ते त्या पवार साहेबांनाच निवडून दिलेले होते आणि ते त्या पदावर राष्ट्रीय पक्ष म्हणून त्या पदावर ते राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून कायम होते. आता चाळीस पंचवीस आमदार गेले, दोन चार खासदार गेले म्हणजे पक्ष कोणाच्या मालकीचा ठरतो? तर हे देशातील आजचा दिवस किंवा कालचा दिवस हे काळा दिवस म्हणूनच या दिवसाची नोंद होणार आहे.
महाविकास आघाडीवर याचा काही परिणाम पडेल?
मला नाही वाटत काही परिणाम होईल. जनता ही पवारसाहेबांच्या पाठीमागे आहे.
लोक आमदार गेलेत, लोकप्रतिनिधी गेले म्हणजे जनता जाते असं नव्हे. एखादा माणूस पक्ष बदलतो म्हणजे पक्ष घेऊन जातो असं नव्हे. आणि त्यांनी तो त्यातून उलट या सरकारला त्याचे प्रायश्चित्त भोगावे लागतील. ज्या पद्धतीनं पक्ष फोडून पक्ष संपवण्याचं काम झालं आहे, सुरुवातीला पक्षासोबत येण्यासाठी दबाव टाकला जातो, नाही ऐकलं तर पक्षच साफ केला जातो.
Maharashtra मध्ये हा
हे मला वाटतं की येणाऱ्या काळात भाजपाच्या अधोगतीची सुरुवात ठरणार आहे.
मराठा आरक्षणासाठी मराठा मराठा आरक्षणासाठी विशेष अधिवेशन बोलावलं जाणार आहे का?
वडेट्टीवार था हिंदी में हिंदी हिंदी में जान
मला नाही वाटत विशेष अधिवेशन, आता अधिवेशन ठरलेलं आहे आणि तो या अधिवेशनामध्ये अंतरिम बजेटचं अधिवेशन आहे, त्यामध्ये सगळी चर्चा होईल अशी अपेक्षा आहे.
क्या बताएंगे, जिस तरह से रिजल्ट आया है अजित पवार गट को जो है
हिंदी में जा.
नहीं, ये तो अपेक्षित था, हमें पता ही था कि ये रिजल्ट राष्ट्रवादी के फेवर में आएगा, ये कोई नई बात नहीं है.
दिया गया?
अब सब पूरी दुनिया ही बाजार बनी बैठी है पूरा हिंदुस्तान में. जो लो वो खरीद लो, जो चाहते हो वो खरीद लो, पैसा लगाओ पैसा मिलाओ, माल कमाओ माल लगाओ, ये सब इस हिंदुस्तान में चल रहा है. कोई नैतिकता नीतिमत्ता की तो सवाल ही नहीं आता, पर कोई संविधान के परे, कानून के परे कोई रिजल्ट यहाँ पे आता नहीं है. जो राष्ट्रवादी का विभाजन करके, राष्ट्रवादी पक्ष फोड़ के, अब ऐसा है शरद पवार साहब को इससे कोई नुकसान होने वाला नहीं है, मैं मानता हूँ, और ना होगा. पर एकमात्र बात ये स्पष्ट रूप से कहूँगा कि ये काला दिन करके मनाया जाना चाहिए. ऐसे ही निर्णय आजकल हो रहे हैं, ये सत्ताधारी के इशारों पर ऐसे निर्णय आ रहे हैं. ना कानून है, ना कायदा है, ना संविधान है, ना डेमोक्रेसी है. अब यहाँ इस देश में हुकुमशाही शुरू हो चुकी है, इसका ये संकेत है.